नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी चटपटीत अशी दही मिरची बनवणार आहे. तर ही दही मिरची कशी बनवायची ते बघूया. चला सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी दहा बारा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. ह्या कमी तिखटवाल्या आणि अशा पोपटी रंगाच्या मिरच्या आहेत बघा, आणि लांबीला पण भरपूर अशा लांब असतात. तर ह्या मिरच्या घ्यायच्या, याच्या आपल्याला देठ काढून घ्यायचे आहेत आणि या धुवून घेतलेल्या मिरच्या आहेत, म्हणजे आधी आपण धुवून घ्यायच्या. आता याला चीर द्यायची आहे. तर या मिरचीला बघा आपण मध्यभागी अशी चीर देऊन घेऊ, म्हणजे तेलामध्ये टाकल्यावर मिरची उड उडणार नाही. आता ह्या खूप लांब आहेत मिरच्या, तर ह्याच्या दोन भाग केले तरी पण चालतील. तर अशा पद्धतीने चीर देऊन दोन भाग करून घेतले आहेत. छोट्या असतील तर अख्खी मिरची राहू द्यायची. आता ह्या संपूर्ण मिरच्या मी अशाच चीर देऊन घेते. तर मिरच्या ह्या चीर देऊन तयार झाल्या आहेत. आता गॅसवर आपण कढई ठेवणार आणि या कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊ. अगदी एक दोन चम्मच एवढं तेल टाकून घ्यायचं. तेल गरम होऊ द्यायचं चांगलं. तेल गरम झालं आहे. यामध्ये टाकते मी जिरं, हे कलोंजी म्हणजे कांद्याचं बी आणि मोहरी. तर हे पाव पाव चम्मच मी घेतला आहे आणि ते या तेलामध्ये टाकायचं. छान तडतडलं की मग आपल्याला यामध्ये हिरवी मिरची टाकायची आहे. थोडंसं हिंगसुद्धा टाकून घेऊ. अगदी पाव चम्मच एवढं हिंग टाकायचं यामध्ये आणि मिरची भाजून घ्यायची आहे. झाकण ठेवून फुल गॅसवर आपल्याला ही मिरची दोन मिनटं भाजून घ्यायची. दोन मिनटं झाले आहेत. आता आपण मिरची चेक करूया. बघा छान अशी मिरची भाजून तयार झाली आहे. आता यामध्ये आपण कोरडे मसाले टाकणार आहोत. सर्वात आधी हळद टाकायची, पाव चम्मच हळद टाकायची आहे, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच धनेपूडसुद्धा टाकायची आणि हे मिक्स करून घ्यायचं. यात तुम्ही सोप पावडरसुद्धा टाकू शकता, खूप छान लागते. चवीनुसार मीठ टाकून घेते आणि अगदी पाव चम्मच आमचूर पावडर टाकायचे आहे. पुन्हा एकदा हे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये टाकायचं आहे एक दोन तीन चम्मच फेटलेलं दही. शक्यतोवर ताजं दही घ्या. गॅस कमी केलेला आहे आणि मिरची मिक्स करून घ्यायची आहे. एक दोन मिनटं आपण झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. दोन मिनटं झाले आहेत, गॅस बंद करते मी आणि मस्त अशी ही चटपटीत मिरची तयार झाली आहे खाण्यासाठी. आता यावर वरून आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आणि अगदी अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे, म्हणजे अजून छान चव येते या मिरचीला. आता ही मिरची तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता, म्हणजे वरण भाताबरोबर किंवा चपातीबरोबर आहे, अप्रतिम लागते. टिफिनलाही देऊ शकता, म्हणजे मुलंसुद्धा आवडीनं खातील इतकी ही भन्नाट लागते चवीला. नक्की करून बघा, कशी झाली कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा झटपट रेसिपीसह.